सगळं शिक्षण.
ती एक नात चष्म्यावाली एक नात आहे ती.
हां, बघा मुलांनो, आज आपण 26 जानेवारीच्या निमित्ताने आपल्या गावातील सर्व अगदी दोन्ही तिन्ही तांड्यावर फिरत आहोत. फिरत असताना आपल्याला काही माणसं भेटत आहेत बघा, हे तुमच्याच परिचयाचे आहेत. आणि आपण भटकंती करताना निसर्ग पाहतोय, माणूस पाहतोय, काही प्राणीसुद्धा पाहतोय. आणि आज आपण इथं पोहोचलो आहोत बघा रामनगर तांड्यावर. आणि ह्या ज्या आजी आपल्याला दिसत आहेत ना,
हो हो.
सुंदराबाई तोळा आडे यांचं हे नाव आहे आणि यांचं वय वर्ष 100 पार केलेल्या ह्या आजी आहेत. या आजींसाठी आपण एकदा टाळ्या वाजवूया छान. बघा, 100 वर्ष पूर्ण झालेलं आणखी एक व्यक्तिमत्व आज आपल्याला पाहायला मिळालं. गेल्या वर्षी 26 जानेवारीला, म्हणजे मला वाटतं 2 वर्षापूर्वी असाच एक 100 वर्ष पूर्ण केलेला माननीय काष्टे नावाचे एक सदस्य आपल्याला भेटले होते. तसंच 2 वर्षानंतर आपण आपल्याच गावामध्ये असलेल्या ह्या 100 पार केलेल्या आजी आहेत. खरं तर ह्या यांची दुसरी एक महत्त्वाची ओळख म्हणजे ह्या आपल्या गावच्या उपसरपंच आहेत. त्याबद्दल आणखी एकदा आपण टाळ्या वाजवूया यांच्यासाठी. आणि यांच्या या आजींबाबतीत आणखी महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे यांना 6 मुलं आणि 7 मुली असे 13 अपत्यांना त्यांनी जन्म दिला, त्यांचं पालनपोषण केलं आणि पुढं त्या वाढल्या.
समोर.
आणि यांच्या बोलण्यातून असं लक्षात आलं की जवळपास 100 एकरच्या वर जमीन त्यांच्याकडं तत्कालीन त्या व्यवस्थेमध्ये होती आणि ती त्यांनी तशी जपणूक केली आणि पुढं ते वाढवली.
हो.
आणि या गावाचा जो काही आपला पारडी गाव आहे हे वसवण्यामध्ये यांच्या वाटा आहे. आणि हे फार वर्षापूर्वी म्हणजे जवळपास स्वातंत्र्यपूर्व काळातील हे व्यक्तिमत्व आहे. बाळांनो, आपल्याला अशी माणसं आता यानंतर तुम्हाला 100 पूर्ण केलेला माणूस क्वचित कधीतरी एखादा पाहायला मिळेल, पण आपल्याच गावामध्ये हे व्यक्तिमत्व आहे. मला सुद्धा फार आनंद झाला. आणि त्यांच्या चिरंजीव या बाजूला उभे बसलेले आहेत, यांनी बरीचशी माहिती आपल्याला दिली आहे. ही भटकंती आपण जी करत आहोत आज, जे वेळेचा उपयोग करत आहोत ते फार महत्त्वाचं आहे. मला सुद्धा आनंद झाला की एक 100 वर्ष पूर्ण झालेल्या आजी आपल्याला पाहायला मिळाल्या. आजी, आमच्या ह्या शाळेतल्या मुलांसाठी काय सांगाल तुम्ही?
काय सांगू आता, बरं सगळे चांगले वागायचं, सगळे हे करायचं, मस्त शाळा शिकायची बराबर. मुली लेकं बाळं मस्त राहायचे. तर
बर बर बर. एवढे वर्ष आजी तुम्ही आहात, तर म्हणजे आता बघा, स्वातंत्र्यपूर्व काळातल्या काही गोष्टी किंवा तुमच्या जीवनात काही असे संकट आले असतील, असं काही सांगता येईल का तुम्हाला एखादा प्रसंग?
आता काय सांगता येत, आता लेकरं बाळ सांभाळायचं पडलं होतं.
हां.
आता काय सांगायचं, त्याच्यासाठी मिळून ठेवली. आता काय ते पोरी सोरी मकळ होते तर मग त्या लेकरं बाळा सांभाळायचा ना शेती घ्यायची.
बर बर. हम्म, हम्म, हम्म. नाही, छान. तुम्ही अगदी चांगल्या परिस्थितीत अगदी चांगल्या पद्धतीनं सगळ्या लेकरांचा सांभाळ केलात आणि आज मुलं तुम्हाला छान पद्धतीनं सांभाळतायत आणि तुम्ही शंभरी पार केली आहे, याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे, आनंद आहे. मुलांनो, आपण परत एकदा आजीविषयी कृतज्ञता व्यक्त करूया आणि टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया पुढच्या आयुष्यासाठी. पुढील आपण समजा पुढच्या वर्षीचा 26 जानेवारी असेल किंवा 15 ऑगस्ट असेल, तर आपण आजींना आपल्या शाळेमध्ये अगदी सन्मानपूर्वक पुढच्या ध्वजारोहणाला आपण नक्कीच बोलवूया आणि त्यांना मान सन्मानानं ध्वजारोहणाचा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून बोलवूया, अशी या प्रसंगी मी इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आजी, तुम्हाला पुढं आणखी जगण्याचं बळ देवो ईश्वर, अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.